दटके.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. सर्वप्रथम सरकारने हे उत्तम बजेट मांडल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, पण ज्या दादांनी हे एकदम चांगल्या अर्थी दादागिरीने हे बजेट मांडलं, या अडचणीतनं हा महाराष्ट्र ते समोर घेऊन चालले आहेत, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. नागपूर महानगरपालिकेच्या मालमत्ता कर असेल, पाणीपट्टी असेल, याला या अभय योजनेला एक वर्षाची अधिक मंज अधिक कालावधी वाढवून दिल्याबद्दल मी या सरकारचं धन्यवाद देतो. माननीय अध्यक्ष महोदय, या दोन विभागाच्या माध्यमातून जी काही आपण अभय योजना आणली आहे त्याच पद्धतीने बाजार विभाग, या बाजार विभागात दोन चारशे कोटीची थकबाकी, त्याच्यावरची शास्ती या महानगरपालिकेत आहे. या बजेटच्या माध्यमातून मी महाराष्ट्र सरकारला विनंती करतो की बाजार विभागात पण नागपूर महानगरपालिकेला ॲमनेस्टी द्यावी अशी विनंती मी या बजेटच्या माध्यमातून सरकारला करतोय.